तो समोर काळा डोंगर जो दिसतोय मित्रांनो, झूम करून दाखवतो. ह्या काळा डोंगर दिसतोय का? तर हा काळा डोंगर कशामुळे झाला आहे माहिती आहे का? की या डोंगरावर वनीकरणानं एक दोन तीन वर्षापूर्वी खूप मोठ्या प्रमाणावरती वृक्षारोपण केलं होतं आणि आज तीन वर्षानंतर तो डे तो डोंगर आज असा पेटून राख झालेला आहे. मी आज पहिल्यांदाच आलो तेव्हा हे दृश्य मला पाहायला मिळालं. या डोंगराच्या आजूबाजूला कुठेही लोकवस्ती नाही, अत्यंत निर्जन असा हा डोंगर आहे आणि म्हणून मानवी रहदारीपासून दूर असून सुद्धा या डोंगराला आग लागतेच कशी हा प्रश्न पडतो. ज्या काही डोंगराला आगी लागण्याच्या, त्यातील झाडं जळण्याच्या घटना समोर आलेल्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने वन विभागाचेच जंगलं, वन विभागानेच लावलेली झाडं याच या ठिकाणीच कशी आग लागते हा मला पडलेला प्रश्न आहे. कारण या डोंगरापासूनच अवघ्या दीड किलोमीटर अंतरावरती मी सुद्धा झाडं लावलेली आहेत, परंतु हा अनुत्तरित राहिलेला प्रश्न आहे. याचं उत्तर जर तुम्हाला सापडलं तर नक्की सांगा. धन्यवाद.